लग्न समारंभामध्ये हलवाई ज्या पद्धतीने मुगाच्या डाळीचा हलवा करतात त्यांना भरपूर असं कडेने तूप सुटलेलं असतं, मौसूद तरीही दाणेदार आणि छान असा रंग आलेला असतो. बरं, आपण घरी करायला गेलो की आपला तसा मूगडाळीचा शिरा होत नाही, अगदी कोरडा होतो किंवा त्यांच्यासारखं रंग टेक्स्चर येत नाही. यासाठी हलवाई ज्या पद्धतीने मुगाच्या डाळीचा शिरा करतात तीच पद्धत आज आपण पाहणार आहोत. फक्त अर्धी वाटी तुपाचा वापर करून सुद्धा इतकं छान कडेने तूप सुटलेलं, मौसूद तरीही दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारा रसरशीत असा मुगाच्या डाळीचा शिरा कसा तयार करायचा हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एक वाटी ही पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे, जी आपण वरणासाठी किंवा आमटीसाठी वापरतो तीच ही पिवळी साल काढलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता आपल्याला स्वच्छ अशी धुवून दोन ते तीन पाण्यामध्ये धुवायची आणि चाळणीवर अशी निथळायला ठेवायची. थोडा वेळ ही चाळणीवर अशी निथळली म्हणजे यामधलं जास्तीचं पाणी सगळं निघून जातं. याकरता आपण थोडा वेळ हिला अशीच बाजूला ठेवून देणार आहोत. त्यानंतर ज्या वाटीने आपण मुगाची डाळ मोजली त्याच वाटीने बरोबर आपल्याला तीन वाटी इतकं फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घ्यायचं आहे. हे मी तापवून मग थंड केलेलं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला चांगलं असं उकळण्यासाठी दुसऱ्या गॅसवर ठेवायचं आणि हे बघा मी तिथे दूध उकळायला ठेवले आणि एका गॅसवरती आपल्याला मुगाची डाळ भाजायला घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजली त्याच वाटीने एक वाटी हे मी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यापैकी एक चमचा तूप आपण सर्वप्रथम कढईमध्ये असं घालून घ्यायचं. तूप थोडंसं गरम झालं की मग यामध्ये जी आपण स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेली मुगाची डाळ आहे ती सगळी यामध्ये घालून घ्यायची. गॅस फक्त अगदी लहान ठेवायचा आणि लहान आचेवर सतत अशी हलवत हलवत आपल्याला ही डाळ चांगली अशी या तुपावर मस्त अशी परतून घ्यायची आहे. डाळीचा छान असा रंग बदलायला हवा. थोडासा असा तांबूस रंग आला की मग ही डाळ आपल्याला भाजणं बंद करायचं आहे. अशी डाळ छान भाजली गेली की मग हलवा सुद्धा अगदी मस्त असा खमंग होतो. फार रंग बदलवायचा नाहीये, थोडासा हलकासा रंग बदलला की मग आपल्याला ही डाळ थोडीशी थंड होण्यासाठी एखाद्या भांड्यामध्ये अशी काढून ठेवायची आहे. ही अशी थोडा वेळ बाजूला ठेवली आणि मग ती थंड झाली की मग आपण एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचा असा बारीक रवा तयार करून घेणार आहोत. जसा आपला आपण नेहमी शिऱ्यासाठी किंवा उपम्यासाठी रवा करतो ना, अगदी तसाच आपल्याला हा असा बारीक रवा तयार करून घ्यायचा आहे. फार मोठे मोठे जाडसर कण ठेवायचे नाहीत. आता इथे त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला जे आपलं तूप होतं त्या तुपापैकी अर्ध तूप इथे घालून घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी जरी तूप घेतलं असेल ना तरी सुद्धा आपल्याला फक्त अर्धी वाटी तूप इतकंच लागणार आहे.
आता यामध्ये एक चमचा आपला नेहमीचा रवा आणि एक चमचा डाळीचं पीठ म्हणजे बेसन घातलेलं आहे. याच्याने ना छान अशी खमंग टेस्ट आपल्या या हलव्याला येते, त्यामुळे थोडं तरी एक चमचा रवा आणि डाळीचं पीठ घालायचं आहे. आता हे लहान आचेवर चांगलं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा, सुरुवातीला खूप असा फेस होता आणि त्यानंतर आता फेस कमी झाला आहे आणि रंग सुद्धा बदललेला आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये जो आपण मुगाच्या डाळीचा रवा करून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. गॅस कधीही मोठा करायचा नाही, अगदी सगळी प्रोसेस आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत लहान आचेवरच करायची आहे. आता आपण सुरुवातीला डाळ तर भाजून घेतली होती, पण पुन्हा या तुपामध्ये हा जो डाळीचा रवा आहे तो सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा, सुरुवातीला अगदी डाळीने सगळं तूप शोषून घेतलं आहे, पण जसजसं आपण हे भाजत जाऊ तस तसं याला तूप सुटायला लागतं आणि मिश्रण काहीसं असं पातळ होतं. बघा, आधीपेक्षा बऱ्यापैकी हे सैलसर असं मिश्रण तयार झालं आहे. याचाच अर्थ डाळ व्यवस्थित भाजली आहे आणि तिने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. आता या स्टेजला काय करायचं तर एक वाटी इतकं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजली त्याच वाटीने एक वाटी अगदी उकळतं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून घालायचं कारण वाफ अंगावर येऊ शकते. आणि बघा आता डाळीचं टेक्स्चर किती बदललं. आपण डाळ भिजायला घातली नव्हती, त्यासाठीच इथे एक वाटी इतकं हे पाणी घालायचं की ज्यामुळे डाळ ना सगळं पाणी शोषून घेते आणि जी आपली भिजण्याची प्रक्रिया होती ती इथे आपली कंप्लीट होते. याच करता आणि डाळ छान फुलण्याकरता दाताखाली डाळीचे कण कचकच लागायला नको याकरता एक वाटी आपल्याला पाणी घालून हे चांगलं असं शिजवून घ्यायचं. सगळं पाणी डाळीने शोषून घेतलेलं आहे. आता कडेला आपलं दूधही चांगलं उकळलं होतं. आता हे उकळतं दूध थोडं थोडं करून या डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे. एकदाच घातलं तर ना गुठळ्या होण्याची शक्यता असते आणि मग गुठळ्या मोडायला ना फार वेळ लागतो. त्यामुळेच थोडं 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 दूध घालत घालत हे आपल्याला डाळ अशी चांगली या दुधामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. बघा, सगळं दूध साधारण तीन वाट्या इतकं दूध होतं आणि हे सगळं दूध आपलं या डाळीने शोषून घेतलेलं आहे. <clears throat> पण आता रंग पाहाल तर अगदी फिका आलेला आहे आणि अगदी चिकट अशी ही डाळ दिसत आहे. तुम्हाला वाटेल हे तर पिठलं तयार झालं, आपलं डाळीचा मूगडाळीचा शिरा कसा रसरशीत आणि दाणेदार असतो तसं तर टेक्स्चर आलंच नाही, पण येईल, थोडं याला ना वेळ लागतो. ही पद्धत आहे ना अगदी हलवाई करतात तशीच ही पद्धत आहे, त्यामुळे जरी वेळ लागला तरी शिरा आपला अगदी छानच होणार याची मात्र शंभर टक्के खात्री. आता यामध्ये एक वाटी इतकी साखर घातली. ज्या वाटीने आपण डाळ मोजली त्याच वाटीने एक वाटी इतकी साखर घालायची. साखर घातल्यानंतर डाळीचा रंग थोडासा गडद होतो.
आणि हे मिश्रण काहीसं असं सैलसर दिसायला लागतं. आता यामध्ये मी थोडंसं पुन्हा तूप घालणार आहे. तुम्ही तर म्हणाल अर्धी वाटीच तूप म्हणल्या होत्या, पण तुम्ही तर पाऊण वाटी तूप घातलं. पण आपल्याला या तुपामध्ये हा शिरा चांगला असा परतून घ्यायचा आहे. जरी आपण पाऊण वाटी तूप घातलं असेल तरी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला नक्की लक्षात येईल की खरंच अर्ध्या वाटी तुपामध्येच हा आपला शिरा बनवून तयार झाला आहे. आता तुपामध्ये चांगलं असं हा शिरा आपल्याला परतून परतून घ्यायचा आहे. बरेच जण काय करतात, याच स्टेजला गॅस बंद करतात, पण आपल्याला तसं करायचं नाहीये. तर आणखीन आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवरती जोवर या शिऱ्याने सगळं तूप जेवढं शोषून घेतलं आहे तेवढं बाहेर जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत मंद आचेवर हे असंच परतत राहायचं आहे. जसजसा वेळ जातो आणि हे आपण चांगलं परतत जातो तस तसं हळूहळू याला तूप सुटायला लागतं. आता यामध्ये आपण थोडंसं केशर घालणार आहोत, कारण केशर घातल्यामुळे रंग स्वाद दोन्हीही छान येतील. केशर घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण घातलं तर छान स्वाद येतो. आता हे पुन्हा आपल्याला चांगलं असं परतत राहायचं आहे. बघा आता साधारण एक पाच मिनिटानंतर हळूहळू याला तूप सुटायला लागलेलं आहे आणि रंग सुद्धा आपल्या शिऱ्याचा बदलला आहे. बरं टेक्स्चर सुद्धा हळूहळू असं दाणेदार होत चाललं आहे. सुरुवातीचं अगदी पिठल्यासारखं टेक्स्चर होतं, रंग सुद्धा फिका होता, पण जसजसं आपण परतत जातो तस तसं तूप सुटायला लागतं. कडेने बघा भरपूर असं ना तूप सुटायला लागलेलं आहे आणि रंग सुद्धा बदललेला आहे. टेक्स्चर सुद्धा अगदी छान जाळीदार आणि दाणेदार आलेला आहे. हे आपल्याला असं चांगलं तूप सुटेपर्यंत मस्त असं एक दहा ते बारा मिनिटं असं परतून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी तूप आता सुटलेलं आहे. बघा जेवढं आपण तूप घातलं होतं तेवढं तरी पाव वाटी हे तूप सुटलेलं आहे. जर तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर हे असं कडेला करायचं शिरा, आणि जर यामध्ये तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रुट्सचे काप जरी आता सगळ्यात शेवटी तळून यामध्ये घातलेत ना तरीही चालेल. मी थोडेसे काजूचे आणि बदामाचे असे मोठे मोठे तुकडेच यामध्ये घातले आणि ते थोडेसे तुपामध्ये असे परतून घेणार आहे, म्हणजे छान क्रंची लागतात. आणि मग सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये असे ते मिसळून घ्यायचे आहेत. सगळ्यात शेवटी हे असे ड्रायफ्रुट्स घातले ना की छान असे क्रंची लागतात, त्यामुळे मी शेवटी घातलेले आहेत. बघा जेवढं जेवढं परतते ना तस तसं भरपूर असं तूप सुटायला लागलेलं आहे आणि छान मस्त असा रसरशीत असा आपला शिरा तयार झाला आहे. आता मी गॅस बंद केला. गॅस बंद केला त्यानंतर मग यामध्ये पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घालायची आणि पुन्हा हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
बघा काय मस्त रसरशीत आणि अगदी जसा हलवाई बनवतात ना तसाच आपला हा शिरा बनवून तयार झाला आहे. शिऱ्याने सगळं असं तूप सोडायला लागलेलं आहे आणि दाणेदार हा आपला हलवा बनवून तयार आहे. इथे पाव वाटी तूप शिल्लक होतं. आता कडेला जे तूप साठलं होतं ते सगळं आपण या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. मी थोडंसं तूप यामध्ये शिल्लक ठेवणार आहे, कारण मग अगदीच कोरडा शिरा व्हायला नको. बघा जवळजवळ अर्धी वाटीच तूप आपल्याला इथे लागलेलं आहे. हे तूप जर गरज वाटली तर तुम्ही यामध्ये वापरू शकता. असा हा कमी तुपामधला मऊ लुसलुशीत तरीही दाणेदार आणि रसरशीत मुगाच्या डाळीचा हलवा बनवून तयार झाला आहे. हलवाई ज्या पद्धतीने हा हलवा तयार करतात तीच पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ जर थोडा तरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. उद्या दत्त जयंती आहे. दत्त जयंतीला किंवा मार्गशीर्षा कुठल्याही गुरुवारी नैवेद्यासाठी तुम्ही हा शिरा बनवून तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.